नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त मऊसूत असे कांद्याच्या पातीचे भजी बनवणार आहोत. खूप टेस्टी लागतात हे आपले भजी खायला. आपण कांद्याच्या पातीची भाजी वगैरे करतो, तर आज आपण भजी बनवून बघूयात. आणि जास्त तेलकट वगैरे सुद्धा होत नाही. चटणीसोबत सॉससोबत खायला खूपच छान लागतात. रोज पोहे वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही कधीतरी या कांद्याच्या पातीचे भजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर आता आपले भजी कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे, तर ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याचा जो कांदा आहे तो सुद्धा आपल्याला वापरायचा आहे आणि बारीक कापून घ्यायचा आहे. बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही ही आपली भजी बनवायला. तर आपण पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तर तिला आता आपण कापून घेऊया. तर इथे आपली कांद्याची पात जी आहे ती मी कापून घेतलेली आहे. आपल्याला जशी जाडी बारीक पाहिजे तशी ठेवायची आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. तर इथे जिरं घेतलेलं आहे, एक मिरची, लसूण आणि आलं. तर ते आपल्याला मिक्सरला जाडसर थोडं वाटून घ्यायचं आहे, ते त्याच्यामध्ये घालायचं. त्याने आपल्या भजीला खूप छान टेस्ट येते. एकदम बारीक नाही करायचं, थोडं जाडसरच घ्यायचं. तर हे घेतल्यानंतर आपल्याला बेसन घ्यायचं आहे. बेसन आपल्याला जास्त नाही, म्हणजे आपली जी पात आहे ती चांगली मिक्स होईल एवढंच बेसन घ्यायचं आहे, जास्त बेसन बेसन नाही करायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट कारण आपण मिरची घातलेली आहे, थोडंसं हिंग घातलेलं आहे. त्यानंतर धना जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपलं जे हे पात आहे ना त्याच्यातच आपलं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर इथे आधी करायचा नाही आहे, कारण आपली पात ओलसर आहे, त्यामुळे त्याच्यामध्येच आपल्याला मिक्स करायचं आहे. पाणी जर लागलं तरच वापरायचं आहे, त्यामुळे आपल्या त्या पातीच्या याच्यामध्ये पाण्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपलं बॅटर जे आहे कांद्याच्या पातीचं, तर इथे मस्त असं तयार झालेलं आहे. तर आपल्याला ह्याचे भजी बनवायचे आहेत. तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही ह्याचे थालीपीठसुद्धा बनवून बघा, खूप छान लागतात थालीपीठ. तर आता आपण भजी बनवण्यासाठी तेल जे आहे ते आधीच तापत ठेवलेलं आहे. तर आता आपण भजी बनवायला घेऊयात. तर इथे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये आपले जे भजी आहेत ते सोडून घेऊयात. आणि आपल्याला ते मुरत वगैरे ठेवायची सुद्धा गरज नाही, अगदी झटपट होतात ते आपले पातीचे भजी. म्हणजे आपल्याला नेहमी नेहमी तोच नाश्ता खाऊनसुद्धा कंटाळा येतो. संध्याकाळच्या वेळी वगैरे आपण अशा पद्धतीने मस्त असा हा नाश्ता करून देऊ शकतो आणि सगळ्यांनाच आवडेल, इतका टेस्टी लागतो आपला हा पातीचा नाश्ता. तर आपले हे जे भजी आहेत ते मीडियम गॅसवरती छान असे खरपूस शेकवून घ्यायचे आहेत. तुम्ही हिरव्या चटणीबरोबर सर्व करून बघा, खूपच छान लागतात हिरव्या चटणीसोबत हे आपले भजी. तर अशा पद्धतीने आपले जे सगळे भजी आहेत ते आपल्याला बनवून घ्यायचे आहेत आणि गरम गरम खायला तर खूपच छान लागतात. तर तुम्हाला आजचा आपला हा भजीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.
आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर इथे बघा, आपले भजी जे आहेत ते मस्तपैकी असे शेकलेले आहेत, छान असा रंग आलेला आहे गोल्डन ब्राऊन. तर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर दुसरेसुद्धा भजी आपण अशाच पद्धतीने सोडून घेतलेले आहेत. तर तुम्ही ही आपली भजीची व्हिडिओ नक्की करून बघा, थोडीशी वेगळी आहे, सर्वांनाच आवडतील अशी आहे. तर सगळेच आवडीने खातील इतके टेस्टी लागतात आपले हे भजी आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. आपण बटाट्याचे, पालकचे, कांद्याचे वगैरे भजी नेहमीच खातो. तर तुम्ही हे पातीचे भजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील, घरातले सर्वांनासुद्धा आवडतील, इतके छान लागतात. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.